व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या हातात दिसत आहे तुम्हाला छान असे दोन फ्रॉक. तर हे खास संक्रांती आणि बोरनानासाठी आहे. तर तुम्ही बोलतील व्हिडिओ खूप लेट टाकताय. ऑलरेडी माझ्याकडे कपड्याचं थोडंसं प्रॉब्लेम होता, म्हणजे आला नव्हता. मी लवकर हे केले होते, ज्यांचे ऑर्डर होते त्यांचे मी शिवून शिवून पाठवलेत. तर हे दोघी बहिणी आहेत, म्हणजे जुळ्या नाही आहेत. एक मला वाटतं दीड वर्षाची आहे आणि एक वर्षाची आहे, असे हे मापं आहेत. बरेच शिवलेत. तर हाच पॅटर्न सगळ्यांना जास्त आवडला. ह्याच्यामध्ये हत्ती प्रिंट हे ते भरपूर वेगवेगळे येतात. कॉटन आहे, म्हणजे प्युअर खणाचा कपडा आहे. जवळून पाहिल्यानंतर लक्षात येईल. अशी बॉर्डर आहे सुंदर ह्याला, आणि असं डिझाईन केलं आहे. आणि ह्याला असे नाडी आहे की घालायला, म्हणजे इथं बांधायला नाड्या केलेल्या आहेत. एकदम छान दिसतं आणि व्यवस्थित बसतं, त्याच्यामुळे काही असा प्रॉब्लेम होत नाही. तर बॅक साईडला जे पाहतील तर प्लेन आहे आणि बॉर्डर पुढे घेतले. इथं तुम्हाला फुलं हवं असेल तर फुलं किंवा काही डिझाईन हवं असेल तर तसं करून देतो. आणि तुम्हाला सेट हवं असेल तर मी सविस्तर मला वाटतं शॉर्ट व्हिडिओ टाकले. जॅकेट आहे, मुलांचं धोती आहे, परत साडी आहे. तर अशा प्रकारे सगळे डिझाईन करून देतो, जसं तुमची ऑर्डर असेल तशानंतर. जसं मी टाकले तसे ऑर्डर भरपूर आले, कारण चौदा तारखेला संक्रांत झाल्यानंतर लहान मुलांचं बोरनान करतात पंचवीस तारखेपर्यंत आहे. तर दोन तीन दिवसात हे पोचून जातात. खूप लांब असतील, खेडेगावात असतील तर त्यांना प्रॉब्लेम होतो. आताही कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. स पाच सहा दिवसात तुमच्याकडे, जास्तीत जास्त पाच सहा दिवस लागतात, तेवढ्यात तुम्हाला येतात. ह्याच्यामध्ये परकर पोलका आहे, साडी आहे, धोती पॅटर्न आहे. जसं तुम्ही पॅटर्न देतील तसं, पण जास्त करून तर ह्या फ्रॉकला जास्त मागणी आहे, जे असे सुंदर असे. तर हा एक डमीला येते, हे दुसऱ्या डमीला ये म्हणजे येत नाही, एकच साईज आहे. आणि ही थोडी मोठी आहे, तर हे टाय हे केले होते. तर खूप सुंदर असे फ्रॉक बनले. त्यानुसार दुसरे पण फ्रॉक्स आहेत, मी तुम्हाला दाखवते. ते डमीला पण वेअर करून दाखवणार आहे. असंच ह्या ह्या व्हिडिओमध्ये साड्यांचे फ्रॉक आहेत. तर हे एक तुम्ही पाहतील, हा आहे. नाही, हे नाही, हे दुसऱ्या ह्याच्यामध्ये दाखवायचे, सॉरी, इथे ठेवलेत मी. हे नेहमीचे जे असतात तसे, तर खूप सुंदर आहेत आणि हे पण आहेत. तर मी आता पटकन डमीला हे करते, म्हणजे व्यवस्थित डमीला घालून मग तुम्हाला दाखवते. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ घ्यावा लागेल मला.
ॲक्च्युली ब्रा बॅकग्राऊंड हे हे आहे, त्यामुळे हे जास्त असं उठून दिसत नाहीत असं वाटायला लागलं मला पण, पण हे खूप सुंदर दिसतात. खरंच सांगते, कारण ह्याला आधीपासून मी जसं शिवते तेव्हापासूनची ही डिझाईन आहे. ह्याला कुठंच काय बोलतो बटन नाही किंवा चेन नाही. तुम्हाला हवं असेल तर तसं बनवून देतो. हे फक्त बांधायचं आहे आणि असं काढायचं आहे. तर त्याला टसलसुद्धा आहे, तर खूप छान दिसतात. ह्या डमीचं मी काढते आणि तो फ्रॉक हिला येते का बघते आता. कारण हे दोन झाले. हे साड्यांचे आहेत. मला थोडासा डाऊट आहे कारण साईज छोटे, पटकन बघूया, जमत असेल तर डमीला ठीक आहे, नाहीतर मग असंच मी ह्याला काय बोलतो हँगरला घालून हे करते. नाही येते येते तुमच्या ह्या छोट्या डमीला यायला लागले. पटपट पटपट दाखवते मी, कारण ही साईज लहान आहेत, म्हणजे हे पण नाडीवालंच आहे. कारण जशी जे डिझाईन सांगितले त्यांना हे ह्या ह्यावाल्याच हव्या होत्या. थोडं थोडंसं फरक आहे फक्त कलरमध्ये ह्याच्यामध्ये. तर तुम्ही असे घेऊ शकता, म्हणजे इजी पडतं हे बांधायला. हे तुम्ही पहा, ह्याला टल्स हे नाही केलेलं आहे, तर ह्याचाच कलर असा छान दिसतोय. आणि दोन्ही बाजूला बॉर्डर आहे, मागे ह्याला अशी सुंदर बेल्ट आहे. तर हा इथे घालून रेडी आहे, तुमच्या लक्षात येईल. बघा किती सुंदर दिसतो हा. तर हे कलर खूप छान दिसते. तुम्ही बोलतील तेच कलर आहेत का तुमच्याकडे, तर नाही, कलर भरपूर वेगवेगळे आहेत, पण जास्त करून तुम्हालाही माहिती आहे की डार्क कलरला थोडंसं जास्त हे असतं की छान दिसतात. तर एक मी हँगरला घालते आणि दुसरे ह्याला घालते. तुम्हाला कुठलीही ऑर्डर असेल ह्याच्यामध्ये, परकर पोलकं, हे काय बोलतात झब्बा कुर्ता किंवा लहान साडी, नऊवारी तुम्ही देऊ शकता. तुमच्या डिझाईन ह्याच्यानुसार, तुमच्या बजेटनुसार साड्यांचे. हे प्युअर कॉटन आहे, सिल्क मिक्स असं, आणि ह्याला कॉटनचा अस्तर लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता, कुठंही टोचत नाही, काय नाही. डिझाईन खूप छान आहे. बघा हे मागे असं लावल्यानंतर इतका कलर ह्याचा छान दिसतोय, तुम्ही पाहता क्षणीच तुमच्या लक्षात येईल. तर आपण बॅक कॅमेऱ्याने पाहूया. हे बघा किती सुंदर दिसतात आणि फुल म्हणजे फुल घेर ठेवलेला आहे. कमीत कमी मला वाटतं ह्याचे दोन की दीड दोन मीटर की दीड मीटर असा घेर आहे, पावणे दोन मीटर आहे आता लक्षात आलं माझ्या. आणि ही हे साड्यांचेच आहेत, एक सोबत साड्या मागवतो, जसं कुणाला जे कलर आवडेल तसं. आणि कॉटन सिल्क आहे. तर ह्याच्या किमती साडेपाचशेपासून जसं जसं साईज वाढते तसं तसं आहे, हेही मी तुम्हाला सांगते. आणि हे तुम्ही बॉर्डर पाहतील, हा बॉर्डर आहे, ह्याला आहे, ह्याला हेअरबँड पण केलेले आहेत, पण आता इथं कुठंच लावता येत नाहीत म्हणून मी ह्याच्यात दाखवत नाही आहे. एक दाखवते मी तुम्हाला दुसऱ्या कलरचा आहे हो का, आता जो वरती आहे, असे हेअरबँड करून देतो तर इझिली वापरू शकता आणि खूप सुंदर दिसतात. तुम्ही कुठल्याही कार्यक्रमासाठी घेऊ शकता, म्हणजे काय बोलतो आपण ल लग्नामध्ये, बारशाला, वाढदिवसाला किंवा कुठल्याही पारंपरिक आपल्या ह्याच्यासाठी कार्यक्रमासाठी तुम्ही घेऊ शकता. इतके सुंदर असे हे फ्रॉक्स आहेत. कुठलेही ऑर्डर देताना आधी पन्नास टक्के, कमीत कमी पंचवीस टक्के रक्कम ही घेतली जाते, त्यानंतर मगच ऑर्डर डन केली जाते. कारण काय होतं बऱ्याचदा ऑर्डर देतात आणि नंतर कॅन्सल करतात, तेव्हापासून हे नेम केलेलं आहे आणि हे झालं आहे माझ्यासोबत बऱ्याचदा झालं आहे. त्यामुळं आता कुणीही कितीही हे करू दे, ऑर्डर देताना खूप वेगळी भाषा असते, नंतर खूप वेगळं असतं. आता हा फ्रॉक आहे, ह्याला इथं हे केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, ह्याला इथे बटरफ्लाय केलेला आहे. तर आपण हे डमीला घालूया पटकन. आणि ह्या हे फ्रॉक इतके महाग पण नाही आहेत, क्वालिटी वाईज तुम्ही बघायला गेलं तर हे तुम्ही कुठेही बघितलं तर हे फ्रॉक तुम्हाला एवढे स्वस्त भेटणार नाही आहेत, कारण अस्तर आहे, घेर पूर्ण आहे आणि तुम्ही नंतरसुद्धा ही हाईट वाढली तर हे वर्ष दोन वर्ष वापरू शकतात. अशा मापाने आम्ही हे बनवतो, म्हणजे साईजसुद्धा आम्ही हे करतो. थोडंसं लहान मोठे साईज हे डमीला येत नाही असं वाटायला लागलं मला, दुसरं घालून बघते मी, कारण थोडी थोडी साईज अशी फरक आहे. तर पटकन हां हे आलं, हे थोडीशी एक साईज एकदम थोडी छोटी आहे, म्हणजे एक दोन एखाद्या इंचाचा फरक आहे. ह्याचं मला वाटतंय ट्वेंटी टू आहे आणि त्याचं ट्वेंटी आहे, कारण हे मापं घेऊन शिवलेले आहेत. इतकं सुंदर दिसतात हे. ह्याला बेल्ट आहे आणि हा खूप असं तुम्ही बघा, असं घातल्यानंतर आपलं बाळ चालताना लुडू लुडू किती छान दिसेल, ह्याच्यावरून तुम्ही इमॅजिन करू शकता. आणि हे कपड्याची क्वालिटी आणि साडी कितीची आहे त्याच्यावरती ह्याच्या किमती ठरतात, हेही मी आधीच सांगते, नाहीतर तुम्हाला वाटायचं की हो वेगवेगळं किंमत असू शकते. तुम्ही आता विचार करू शकता शंभर रुपये मीटरचा कपडा आणि पाचशे रुपयाच्या मीटरच्या कपड्यामध्ये काही ना काही फरक असणारच आहे. तर त्यानुसार आम्ही हे हे करतो, म्हणजे ऑर्डर देतानाच आम्ही बजेट विचारतो आधी, त्यानुसार ते बजेट सांगतात. तर तसं त्या ह्याचं स म्हणजे बनवून देते. शक्यतो हे पाचशेपासून सुरुवात आहे झिरो साईजची. आणि खूप सुंदर ह्याला घेर असतो, तुम्ही पाहू शकता घेर भरपूर असतो, दीड मीटर तर घेर असतंच कमीत कमी. आणि हे बटरफ्लाय आणि हे दोन्हीही बाजूला बॉर्डर आहे. ह्या साड्या सेमी पैठणीच्या किती महाग असतात हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. क्वालिटी तुम्हाला असं पाहिल्यानंतर लक्षात येईल. आता हे सुद्धा इथे मी लावते आणि बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. हे बघा, कलर कॉम्बिनेशन तुम्ही सांगू शकता किंवा तुमच्याकडे साडी असेल तर तुम्ही तेही पाठवू शकता, आम्ही त्याचंही बनवून देतो. असं नाही की आमच्याकडूनच घ्या, पण जसं डिझाईन हवं आहे तसं. तर बॅक कॅमेराने पटकन बघून घेऊया. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ही बॉर्डर बघा तुम्ही, हां जरीची, आणि हे आतमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि इथे तुम्हाला कॉटनचा अस्तर दिसेल, ह्याला हे असं बटरफ्लाय केलेलं आहे आणि असं आहे सुंदर अशी याचे बॉर्डर आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसते. तुमच्याकडे साडी असेल, साडीला मॅचिंग असं तुम्ही शिवू शकता. दरवेळेस मट एक साडी आणली संपली तर परत त्याच्यामध्ये डिझाईन बसत नाही, उन्नीस बीस होऊ शकते, हेही सांगते. कधी कधी हेच पॅटर्न हवा असं बरेच जण सांगतात. अवेलेबल असेल तर पटकन शिवून देतो, नाहीतर साडी ऑर्डर करावं लागतं, नाहीतर परत दुसरा जो आहे आमच्याकडे कलर ऑप्शन तो आम्ही दाखवतो. तर असे सुंदर तुम्हाला ड्रेसेस फ्रॉक काही हवे असतील तर माझा नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती message करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी टोटल तुम्हाला तीन पॅटर्न दाखवलेत, म्हणजे सहा फ्रॉक आहेत पण सेमच आहेत. पण हे अशी ऑर्डर असते बऱ्याचदा, हेही सांगते तुम्हाला. तर ही एक एक साडी आणले तर ऑलरेडी एक सेट मी बनवून पाठवलेला आहे. मला कुणाला तर गिफ्ट करायचं होतं, त्याचेच फोटो पाहून दुसऱ्यांनी हे ऑर्डर दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ पण खास आहे, प जो आत्ता मी फ्रॉकमध्येच दाखवला आणि काढून ठेवला त्याचा व्हिडिओ येणार आहे. त्यातसुद्धा साड्यांचे ड्रेसेस आहेत, पण त्याच्यात थोडेसे व्हरायटी वेगवेगळे आहेत. तर व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ड्रेसेस हवे असतील तर माझा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.